तर वळूयात मुंबई विद्यापीठाच्या अधिसभा निवडणुकीकडे. अधिसभा निवडणुकीचा निकाल आज लागणार आहे. कोण बाजी मारणार याकडे लक्ष आहे. मुंबई विद्यापीठाची अधिसभा निवडणूक चोवीस सप्टेंबर रोजी झाली होती. या अधिसभेसाठीची मतदान प्रक्रिया आता पार पडलेली आहे आणि आज होणाऱ्या मतमोजणीला देखील सुरुवात झालेली आहे. त्यामुळे जाहीर होणाऱ्या निकालाला स्थगिती देण्याचा प्रश्न उद्भवतच नाही असं उच्च न्यायालयाने देखील स्पष्ट केलंय. तसंच ठरल्याप्रमाणे शुक्रवारी मतमोजणी झाल्यानंतर निकाल जाहीर करण्याचे आदेश देखील दिले आहेत.
नाही, युवा सेनेच्या सिनेट सदस्यांनी अतिशय चांगलं काम विद्यापीठामध्ये गेले दोन टर्म केलेलं आहे आणि त्याचसोबत आदित्य ठाकरे साहेबांसारखा एक अतिशय चांगला आश्वासक चेहरा हा युवा सेनेला आहे. त्यामुळे मतदार हे आमच्या बाजूने कौल देतील अशी आम्हाला आशा आहे, अपेक्षा आहे, प्रार्थना आहे. आणि त्यामुळे आत्ताच किती जागा येतील, काय येतील यावर भाष्य करण्यापेक्षा थोडे तास आपण थांबूया. जसे जसे निकाल स्पष्ट होतील त्याची माहिती आम्ही तुम्हाला देत राहू आणि तुम्हाला पण ती मिळेलच.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. डॅरिल, मतमोजणी सुरू आहे, साधारणपर्यंत कधीपर्यंत आपल्याला निकाल हाती लागणार?
जान्हवी, मुंबई विद्यापीठ अधिसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली आहे. काही वेळापूर्वीच या मतमोजणीला सुरुवात झाली. आपण पाहिलं तर चोवीस सप्टेंबरला मतदान पार पडला होता आणि आज याचा निकाल जो आहे तो लागणार आहे. काही वेळापूर्वी वरुण सरदेसाई जे युवा सेनेचे नेते आहेत ठाकरे गटाचे, त्यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की गेल्या दोन वर्षापासून युवा सेनेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं आणि आमचा विजय निश्चित आहे, निकाल आमच्या बाजूने लागेल असा आत्मविश्वास देखील त्यांनी बोलताना दाखवून दिलाय. खरा पाहायचं झाला तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद विरुद्ध युवा सेना ठाकरे गटाच्या देखील थेट लढत जी आहे ते पाहायला मिळणार आहे. एकंदरीत अठ्ठावीस उमेदवार रिंगणात होते आणि या उमेदवारांची
जी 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 या संदर्भातली माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.